नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर मैदानात केव्हा पळताना दिसणार व कोणत्या मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मथुरबद्दल आपण सर्व ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मथुर खूप दिवसातून आपल्याला छकडी शर्यतीत पळताना दिसेल, पण केव्हा पळताना दिसेल ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागील काही दिवसात खूप असे बिनजोड शर्यतीची मोठमोठी मैदाने झाली. त्या मैदानात मथुरने सुंदर असे विजय प्राप्त केले व आपले व आपल्या मालकाचे नाव खूप मोठे केले. तर मित्रांनो, तसेच मागील काही दिवसात आपले सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील यांच्यावर गोळीबार झाला. तर मित्रांनो, या गोळीबारात आपले राहुलभाई एकदम सुखरूप आहेत. तर मित्रांनो, तेही आपल्याला लवकरच मैदानात दिसतील व कोणत्या मैदानात दिसतील. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील डिस्चार्ज मिळाल्यानंतर आपल्याला लवकरच मैदानात दिसणार आहेत. तर मित्रांनो, राहुलभाई पाटील हे आपल्याला सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कासेगाव येथे भव्य दिव्य असं जयंत केसरी वन बी एच के फ्लॅटच्या बक्षिसाच्या मैदानातच दिसतील अशी दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, मथुर आपल्याला नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मथुर आपल्याला सतरा फेब्रुवारीलाच कासेगाव येथे सर्वात महाराष्ट्रातील मोठे मैदान बैलगाडा शर्यतीचे पार पडणार आहे. त्या मैदानात मित्रांनो आपल्याला मथुर नक्कीच दिसणार आहे. तर मित्रांनो, मुंबईवरून बाक मथुर तिकडून रवानासुद्धा झालेला आहे कासेगावसाठी. तर मित्रांनो, मथुरचा पैरा कोण असणार याची सर्व प्रेक्षकांना आपल्या उत्सुकता लागलेली आहे. तर मित्रांनो, तसेच मथुरचा पैरा देखील खूपच चांगलाच असेल. तर मित्रांनो, सर्व मोठी मोठी नंदी येणार आहेत तिथे, सर्व नंदींचे चांगलीच पैरे असणार आहेत. तसेच मित्रांनो, मथुरचाही एकदम सुंदर असा पैरा झालेला आहे. तर मित्रांनो, मथुरचा पैरा कोण असेल हे आपल्याला आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच कळवू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.